चिंचोली कोकणे येथील जगदीशचंद्र महिंद्रा हायस्कूल या ठिकाणी वार्षिक क्रीडा महोत्सव नुकताच पार पडला असल्याची माहिती विद्यालयाचे प्रभारी मुख्याध्यापक श्री फुंदे व्ही पी यांनी दिली. क्रीडा महोत्सवाची सुरुवात क्रीडाध्वज फडकवून करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी मानवंदना संचलन केले. तसेच विद्यार्थ्यांनी पेटती मशाल हातामध्ये घेऊन प्रभातफेरी काढली. क्रीडा महोत्सवामध्ये उंच उडी, लांब उडी, कबड्डी, खो खो, रस्सीखेच, भालाफेक, गोळाफेक, कुस्ती इत्यादी खेळ खेळले गेले. या क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटनाप्रसंगी कपालेश्वर एज्युकेशन संस्थेचे सर्व पदाधिकारी, गावातील ग्रामस्थ व पालक, विद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, वसतिगृहाचे अधीक्षक व कर्मचारी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
औपचारिकरित्या की तुम्ही जेवढ्या सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांना समस्त कपालेश्वर एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं, शाळा समितीच्या वतीनं, विद्या जगदीशचंद्र महेंद्र विद्यार्थी वसतिगृहाच्या वतीनं आणि समस्त ग्रामस्थांच्या वतीनं तुम्हाला सर्व स्पर्धकांना, खेळाडूंना हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी देतो. आणि संपूर्ण दोन दिवस हा जो कालावधी आहे या सामन्याचा, अतिशय आनंदामध्ये तुम्ही पार पाडाल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा सर्वांच्या वतीनं शुभाशीर्वाद देतो. यशस्वी व्हा, यशस्वी व्हा, यशस्वी व्हा.
Pick up the rope आणि पुल. संघ विजय विजय.